नमस्कार सर्वांना, जय ज्योती, जय सावित्री. आज मी आपणा सर्वांसमोर एक वेगळाच विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे चित्रपट. आजची जी पिढी आहे ती वाचन संस्कृतीपासून फार लांब लांब गेलेली आहे आणि म्हणूनच फुले दाम्पत्य, ज्यांनी शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचे आणि मोलाचे कार्य केलेले आहे, ते या पिढीपर्यंत पोहोचवण्याची संधी आपणास सत्यशोधक चित्रपटाच्या माध्यमातून या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत श्री निलेशजी जळमकर यांनी आपणास उपलब्ध करून दिलेली आहे. आणि या संधीचा आपण आणि या संधीचा फायदा सर्व युवा पिढी आणि तमाम जनतेने घ्यावा असे आवाहन मी स्वतः सौ अनुराधा सुरेंद्र भुसकट आपणा सर्वांसमोर घेऊन आलेली आहे. सत्यशोधक चित्रपट नवीन वर्षाच्या 5 जानेवारी 2024 रोजी सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होत आहे. तर त्याच अनुषंगाने या चित्रपटातील प्रमुख कलाकार अभिनेत्री राजश्री देशपांडे, ज्यांनी सावित्री आईची भूमिका साकारलेली आहे, तसेच अभिनेता श्री संदीप कुलकर्णी, ज्यांनी महात्मा JyotibaPhule यांची भूमिका साकारली आहे, तसेच सहकलाकार गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा, रवींद्र मंकणी, तसेच या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन ज्यांनी केले आहे असे श्री निलेशजी जळमकर हे सुद्धा आज आपणा सर्वांमध्ये उपस्थित राहणार आहे. तर हे कलाकार आज रविवार रोजी दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3 वाजता सावित्रीबाई फुले स्मारक, महात्मा फुले पेठ, लोहियानगर, पुणे येथे आपल्या सर्वांच्या भेटीस येत आहे. तेव्हा सर्वच पुणेकर फुले प्रेमिकांनो, आपण सर्वांनी या कार्यक्रमास आवर्जून आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष प्रबोधनकार Kuldharan सर यांनी केले आहे. फुले दाम्पत्य हे जागतिक कीर्तीचे विचारवंत आहेत आणि त्यांनी केलेल्या समाज चळवळ, सत्यशोधक कार्याचा वेध हा इतिहास उत्तमरित्या चित्रपटामधून मांडलेला आहे. तसेच महात्मा फुले आणि सावित्री आई यांची भूमिकाही उत्तमरित्या वठवली गेलेली आहे. त्यांचे हे कार्य अभिनंदनीय आहे आणि आता आपली जबाबदारी आहे की सर्वांनी फुले दाम्पत्य विचारावर असलेल्या या चित्रपटास अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याची.
तसेच सावित्री शक्तिपीठ दिनदर्शिका 2024 वर्ष 6वे हे सुद्धा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आजच प्रकाशित होत आहे. तर ह्या दिनदर्शिकेमध्ये प्रमुख दोन सामाजिक विषय हाताळलेले आहेत. पहिला विषय सत्यशोधक चित्रपट व त्यासोबतच नागपूरची संत्री आम्ही माळी पिकवतो, आता आम्हीच विकणार अथवा प्रक्रिया उद्योगाकडे वाटचाल करीत आहोत. त्याबरोबर विदर्भातील अमरावती, नागपूर, अकोला, यवतमाळ, भंडारा, वर्धा, बुलढाणा जिल्ह्यातील माळी समाज शेतीबरोबरच इतर उद्योगाकडे कशी प्रगती करतो आहे हे जरूर जरूर या दिनदर्शिकेमधून वाचा. अशी दिनदर्शिका मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशित होऊन आपल्याला विनामूल्य भेट म्हणून देणार आहोत, अशी माहिती सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष प्रबोधनकार श्री दशरथकुळधरण सर यांनी दिलेली आहे. तरी आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय असून फुले दाम्पत्य चळवळीच्या ऐतिहासिक घटनेचा वेध घेणाऱ्या चित्रपट कलाकार मंडळींच्या भेटीस आवर्जून आवर्जून उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.